अकोल्यात सराफा दुकानातून नजर चुकवून चोरीच्या घटनेत वाढ होत आहे. असाच एक प्रकार पुन्हा समोर आला आहे. बंटी, बबली आणि आजी अशी ही चांडाळ चौकडी आहे. शहरातील गांधी रोडवरील खंडेलवाल आभूषण या सराफा दुकानातून सोन्याचे दागिने एका उच्च शिक्षित आणि सधन घराच्या दिसणाऱ्या बंटी, बबली आणि आजीने लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या तिन्ही चोरट्यांनी दुकानात प्रवेश करून दुकानातील कर्मचारी महिलेला आभूषणे दाखविण्यास सांगितले. यातील पुरुष आरोपीने कर्मचारी महिलेचा लक्ष आपल्याकडे वळविलं आणि महिलेने हात चालाकी दाखवत वृद्ध महिलेच्या हातात हे दागिने देऊन दिले. ही संपूर्ण घटना दुकानातील सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दुकान मालकाने दिलेल्या माहितीनुसार या महिलेने दीड वर्षापूर्वी सुद्धा आपल्या दुकानात चोरी केली होती. मात्र तिचा थांग पत्ता आतापर्यंत लागलेला नाही. तर आता परत या महिलेने दुकानात चोरी केली आहे. या प्रकरणात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या टोळीचा पोलिसांना अद्यापही कोणताही सुगावा लागलेला नाही. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी Ajinkya Bharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.